नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे चिवईच्या भाजीचे fundke आणि त्यासोबत कढी. त्यासाठी मी एक पाव chivaichi bhaji घेतली आहे. ती आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर ती बारीक कट करून घ्यायची आहे. ही भाजी गुणधर्माने थंडी असते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर असते. छान अशी बारीक मी कट करून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा कांदा घेऊन तो बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घ्यायची आहे, लसूण जिऱ्याची पेस्ट, एक कप बेसन, कोथिंबीर, हळद, लाल मिर्च पावडर आणि मीठ. त्यानंतर आपण या भाजीमध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घालून घेऊ. एक चम्मच मी लसूण, आलं आणि जिऱ्याची पेस्ट घातली आहे. पाव चम्मच हिरव्या मिरच्याची पेस्ट, पाव चम्मच आपल्याला हळद घालायची आहे, पाव चम्मच लाल मिर्च पावडर, कोथिंबीर घालून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता यामध्ये मी एक कप बेसन घालून घेतले. एक चम्मच यामध्ये तेल घालून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळसुद्धा भिजून यामध्ये घालू शकता. मी बेसनाचाच वापर केला आहे. छान असं आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेत आहे. आता आपल्याला हाताने छान असे हे fundke वळून घ्यायचे आहे किंवा तयार करून घ्यायचे आहे. मी लांब आकारात हे fundke तयार करून घेत आहे. तुम्ही हव्या त्या आकारात करून घेऊ शकता, गोल करून घेऊ शकता, पण मी लांबट आकाराचे हे fundke तयार करत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व fundke तयार करून घ्यायचे आहे. आता चाळणीमध्ये आपण ठेवून घेऊ. आता कढईमध्ये पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये सर्व fundke ठेवले आहेत. आता कढईमध्ये पाणी गरम करून घेतले आणि त्यावर हे आपण दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेऊ. हवं असेल तर तुम्ही स्टीमर असेल तर त्यामध्ये सुद्धा आपण ते वाफवून घेऊ शकता.
दहा ते पंधरा मिनटं आपल्याला ते छान असे वाफवून घ्यायचे.
आहेत.
तोपर्यंत मी कढी तयार करून घेत आहे. एक पाव मी ताक घेतले आहे, त्यामध्ये दोन चम्मच बेसन घातले आहे. छान असे सर्व मिक्स करून घेऊ. ताकामध्ये आपल्याला ते छान असं मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या बनतील नाही. आता कढईमध्ये दोन चम्मच मी तेल घातले आहे, त्यामध्ये पाव चम्मच मोहरी, पाव चम्मच मेथीचे दाणे, चार ते पाच कढीपत्ता, एक च एक चम्मच मी त्यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट घातली आहे आणि एक चम्मच हिरव्या मिरच्याची पेस्ट. हे तेलामध्ये आपल्याला सर्व छान असं होऊ द्यायचं आहे. आता यामध्ये पाव चम्मच हळद घालून घेऊ. आता जे ताकामध्ये बेसन घालून घेतलं होतं ते आता आपण यामध्ये घालून घेऊ. छान असं मिक्स करून घेऊ. अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घातले आहे. आज चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपल्याला ही कढी छान अशी होऊ द्यायची आहे. एक ते दोन याला छान अशा उकळ्या येऊ द्यायच्या आहेत. मध्यम आचेवर आपल्याला ती कढी होऊ द्यायची आहे. दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत. आपले fundke तयार झाले किंवा नाही हे आपण चेक करून घेऊ. हे पहा, अजिबात त्याला चिटकत नाही, म्हणजे आपले fundke हे तयार झाले आहेत. छान असे fundke आपले तयार झाले आहे. कढीसुद्धा छान अशी शिजली आहे. कढीलासुद्धा दोन उकळ्या आलेले आहेत. शेवटी यावर कोथिंबीर घालून घेऊ. आता मी गॅस बंद करून घेत आहे. कढी आपली छान अशी शिजली आहे. कढी आणि fundke हे तयार झाले आहे. हे तुम्ही fundke हे तसेही खाऊ शकता किंवा कढीसोबत खाऊ शकता किंवा कढीमध्ये टाकूनसुद्धा खाऊ शकता. खायला खूपच छान लागतात. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे भाजी नक्कीच आवडेल. तर अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipes या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.